अलीकडच्या काळात प्रत्येक पालकाला आपल्या मुलाला किंवा मुलीला सरकारी नोकरी किंवा मोठ्या पगाराची अपेक्षा आहे. मुलं देखील त्याच इच्छा आकांक्षाने वावरत आहेत. मात्र असे असले तरी अलीकडचे चित्र अतिशय विदारक आहे. दिवसेंदिवस वृद्धाश्रमांची संख्या वाढते आहे. म्हणून तुम्ही जीवनामध्ये काहीही बना, पण सर्वात प्रथम एक चांगला उत्तम माणूस बना, राष्ट्राचं कल्याण होईल, असं प्रतिपादन स्पर्धा परीक्षा व्याख्याते प्राध्यापक रूपेश पाटील यांनी सावंतवाडी तालुक्यातील आरोस येथे व्यक्त केले. आरोस पंचक्रोशी विद्या विकास मंडळ आरोस संचलित विद्या विकास हायस्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्राध्यापक रूपेश पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक नॅशनल युनियन ऑफ सीफूडचे अध्यक्ष तथा मराठा समाज सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमानंद साळगावकर, महेंद्र अकॅडमीचे संचालक महेंद्र पेडणेकर तसेच जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ नगर विकास विभागाचे निखिल नाईक, संस्थेचे अध्यक्ष रोहिदास सावंत, उपाध्यक्ष निलेश परब, सचिव राजन नाईक, मुख्याध्यापक शिरीष नाईक, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष प्रसाद मडूरकर, पत्रकार विश्वनाथ नाईक, साबाजी परब, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या प्रमुख सौ श्रद्धा मुळीक, सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री कुमार देवराव मुळीक, मुख्यमंत्री कुमार साईश जाधव यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट प्रेमानंद साळगावकर म्हणाले की विद्यार्थ्यांना ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात करिअर करण्याची संधी आहे. मराठीसोबतच इंग्रजीसुद्धा येणं अत्यंत गरजेचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. संस्थेचे अध्यक्ष रोहिदास सावंत यांनी शाळेच्या प्रगतीचा सार्थ अभिमान वाटतो असे सांगत कधीही मला हाक मारा, नेहमी मदत मिळेल असे आश्वासित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक शिरीष नाईक यांनी केलं तर सूत्रसंचलन तानाजी वरक यांनी केले. शेवटी उपस्थितांचे आभार सहाय्यक शिक्षक अनिल नाईक यांनी मानले.
आणि मग डोक्यात प्रकाश पडला की सफरचंद खाली का आलं? मग आपल्याला न्यूटनचे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्याला मिळालं. Every invention in the world is a not a joke. त्याच्या मागे काहीतरी शास्त्रीय धारणा आहे. आणि जोपर्यंत तुमच्या अंगी चिकित्सक बाणा, चिकित्सक वृत्ती येत नाही, तोपर्यंत तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. साडेतीनशे वर्ष झाली, आता येणार एकोणीस फेब्रुवारी, साडेतीनशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्हाला मी सांगितलं होतं का बोला? कसं आलं, का आलं? आता तुमच्या आजोबांचं नाव जर घेतलं मी, समजा माझ्या आजोबांचं नाव यशवंत आहे, यशवंत बाबा की जय येणारच नाही कोणी. कोणाला काय पडले यशवंत कोण होता, आला गेला मेला, पण नाव.
Winners don't make different things, they make things differently. Part two ची गोष्ट आहे, how it is possible. आणि मग याच्या लक्षात येतं, माझा बाप चुकीचा होता. मग तो सांगतोय माकड की मी आरोस पंचक्रोशीच्या विद्यालयात शिकलेलं माकड आहे, मला काळाची पावलं कळतात, मला काळाची पावलं कळतात. तुझा बाप तुला जसा सांगून गेला होता, आमचा बाप पण आम्हाला सांगून गेला होता. जी जी गोष्ट जी गोष्ट जी चूक आमच्या बापदाद्यांनी केली, अर्थातच या शाळेतल्या काही माजी विद्यार्थ्यांनी जी चूक केली, पण जी चूक नाही, जी चूक हेरून मार्गक्रमण करून आज आपण निखिलचा सत्कार केला. मला निखिल वाही.